सुट्टी आली की सगळ्यात पहिला प्रश्न तो म्हणजे फिरायला कुठे जायचं. अशा वेळी सह्याद्रीतील गड किल्ल्यांची भ्रमंती करण्याचा मोह आवरत नाही. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत आहे वारी Pramodची या सिरीजच्या सीझन 2 एपिसोड 1मध्ये. असंच एकदा सुट्टीच्या दिवशी सगळ्यांनी फिरायला जायचं नियोजन केलं. गड किल्ल्यावर जायचं हे ठरलं, पण ठिकाण ठरायला बराच वेळ गेला. पुणे, मुंबई व नाशिक नजीकचे सगळे किल्ले पर्याय बघून व नकार देऊन शेवटी तुंगाला जायचं ठरलं. सगळ्यांना ज्याच्या त्याच्या ठिकाणावर गोळा करत थेट निघालो मावळाकडे. आषाढी एकादशी असल्यामुळे सगळ्यांचा उपवास होता. नाश्त्याला अल्पोपहार करून रामकृष्ण हरी म्हणत निघालो तुंग उर्फ कठीणगडाकडे. कठीणगड हे मळवली रेल्वे स्थानकापासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर आहे आणि लोणावळ्यापासून देखील इथे पोहोचता येते. लोणावळ्याहून पेठ शहापूर INS Shivaji मार्गे सुमारे 20 किलोमीटर लांब घुसळखांब हे गाव आहे. या गावापासून गड सुमारे 5 किलोमीटर अंतरावर आहे. घुसळखांब या गावापर्यंत स्थानिक बस उपलब्ध असून तेथून पुढे तुंगी या गावापर्यंत पायी प्रवास करावा लागतो. तुंगी हे गाव गडाच्या मुख्य द्वारापासून 300 मीटर अंतरावर आहे. तुंग किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 1075 मीटर आहे. पवना धरण बांधल्यामुळे ते आता तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढले आहे. तुंग किल्ल्याला कठीणगड असेही नाव दिलेले आहे. कठीण या शब्दाचा अर्थ मराठीत अवघड असा होतो. चढाई करताना या किल्ल्यावर पोहोचण्याचे आव्हान थोडे अवघड आहे. हा किल्ला शंकूच्या आकाराचा असून डोंगराच्या काठावर अतिशय रुंद वाट आहे. या किल्ल्याला तसा फारसा इतिहास लाभलेला नाही. आदिलशाह घराण्याने 1600मध्ये बांधले गेलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657मध्ये स्वराज्यात सामील केला. गडमाथा फारच आटोपता असल्यामुळे एका तासात सर्व गड पाहून होतो. तुंगवाडीतून गडावर जाणारी वाट मारुतीच्या मंदिराजवळून जाते. या मंदिरात 5 ते 6 जणांची राहण्याची सोय होते. या मंदिरापासून थोडाच अंतरावर गडावर जाण्यासाठी पायऱ्या लागतात.
पायऱ्यांच्या वाटेत थोड्याच अंतरावर हनुमान मंदिर लागते. पुढे गोमुखी रचनेचा दरवाजा आहे. येथून आत शिरल्यावर आपण गडमाथ्यावर पोहोचतो. उजवीकडे गणेशाचे मंदिर आहे. मंदिराच्या मागील बाजूस पाण्याचा खंदक आढळतो. येथूनच बालेकिल्ल्यावर जाणारी वाट आहे. बालेकिल्ल्यावर तुंगी देवीचे मंदिर आहे. मंदिरासमोरच जमिनीत खोदलेली गुहा आहे. यात पावसाळ्याशिवाय इतर ऋतूत 2 ते 3 जणांची राहण्याची सोय होऊ शकते.
सन 1660मध्ये या भागाच्या सुरक्षिततेसाठी नेताजी पालकर यांची नियुक्ती झाली. पवन मावळ प्रांतातील तुंग किल्ला हा एक घाट रक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. त्याचा आकार आणि रचना असे सूचित करते की त्याचे मुख्य कार्य पुणे शहराच्या रस्त्याचे रक्षण करणारे, पवना आणि मुळशी खोऱ्यातील मावळ प्रदेशाकडे लक्ष वेधून घेणारा टेहाळणी बुरुज होता. या किल्ल्यावरून पवना धरण, लोहगड, विसापूर, तिकोना, मोरगिरी, पवन मावळ हा सर्व परिसर नजरेत येतो. मावळ भागातील देशमुखांपैकी एक असलेल्या ढमाले कुटुंबावर तुंग किल्ल्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी होती. आक्रमणादरम्यान हे आक्रमणकर्त्यांसाठी तात्पुरते लक्ष विचलित करण्याचे काम करत. त्यामुळे विसापूर आणि लोहगड या प्रमुख किल्ल्यांना आक्रमक सैन्याचा सामना करण्यासाठी तयार होण्यास वेळ मिळेल. जयसिंगने आणि दिलेर खानाने आपल्या स्वारीच्या वेळी म्हणजे 6 मे 1665 रोजी तुंग आणि तिकोना या भागातील अनेक गावे जाळली, पण हे किल्ले मात्र जिंकू शकले नाही. नंतर 12 जून 1665च्या पुरंदरच्या तहानुसार 18 जूनला कुबाद खानाने हलाल खान व इतर सरदारांसोबत या परिसराचा ताबा घेतला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यात घेऊन 1818पर्यंत हा किल्ला मराठा साम्राज्यात होता. त्यानंतर हा किल्ला ब्रिटिशांकडे गेला. अशा प्रकारे थोडा वेळ विश्रांती घेत व सुंदर दृश्यांचा आनंद घेत गड उतार झालो. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.